भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात सुमारे 565 पेक्षाही अधिक लहान मोठी संस्थाने होती आणि त्यांच्या संस्थानिकांना कारभारात कमी अधिक प्रमाणात स्वायत्तता होती. 20व्या शतकाच्या मध्यावर ही संस्थाने बऱ्याच प्रमाणात ब्रिटिशांवर अवलंबून होती. काही मोठ्या संस्थानिकांच्याकडे स्वतःची रेल्वे, चलन आणि स्टॅम्पही होते. 1947च्या स्वातंत्र्य कायद्यानुसार भारतासोबत ही संस्थाने देखील स्वतंत्र होणार होती. परंतु बदलत्या परिस्थितीमध्ये संस्थानाचे स्वतंत्र अस्तित्व टिकून राहणे अशक्य आहे याची जाणीव अनेक संस्थानिकांना होती. त्यामुळे भारतात विलीन होणे, पाकिस्तानात विलीन होणे किंवा स्वतंत्र राहणे असे तीन पर्याय असूनही हैदराबाद, जुनागढ आणि जम्मू काश्मीर वगळता इतर सर्व संस्थानिकांनी आपली संस्थाने भारतात विलीन केली. जानेवारी 1947 मध्ये बिकानेरच्या महाराजांनी भारतात समाविष्ट होण्याचे घोषित करत इतर संस्थानिकांनाही आपले अनुकरण करण्याचे आवाहन केले. फेब्रुवारी 1947 मध्ये विधिमंडळात समाविष्ट होणारे बडोदा हे पहिले संस्थान ठरले. 27 जून 1947 रोजी भारत सरकारने स्टेट डिपार्टमेंट स्थापन केले. या खात्याचे प्रमुख म्हणून सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून VP Menon यांची नियुक्ती करण्यात आली. लॉर्ड माउंटबॅटन, सरदार पटेल आणि VP Menon यांनी एकत्रितरित्या मिळून संस्थाने जोडण्याचा मसुदा तयार केला, ज्यामध्ये संस्थानिकांनी परराष्ट्र संबंध, संरक्षण आणि दळणवळण ही खाती भारत सरकारकडे देण्याची मागणी होती. 15 ऑगस्ट 1947 पूर्वी हैदराबाद, जुनागढ आणि जम्मू काश्मीर यांचा अपवाद सोडता भारताच्या सीमांतर्गत इतर संस्थानिकांनी विलिनीकरणाच्या करारावर सह्या केल्या. यांपैकी 216 लहान संस्थाने ज्या राज्यांच्या सीमांतर्गत होती ती त्या राज्यात पूर्णतः विलीन करण्यात आली. 61 संस्थानांचे रूपांतर केंद्रशासित प्रदेशात करण्यात आले. 275 संस्थानांचे एकत्रीकरण करून त्यांची 5 राज्ये म्हणजे मध्य भारत, पटियाला व पूर्व पंजाब येथील संस्थानांचा संघ, राजस्थान, सौराष्ट्र आणि त्रावणकोर कोचीन ही स्थापन करण्यात आली. म्हैसूर या संस्थानास बी गटातील राज्याचा दर्जा देण्यात आला. देशातील संस्थानांची जमीन ताब्यात घेतल्यानंतर व्यवस्थापन ताब्यात घेण्याचे काम देखील तितकेच कठीण होते. केवळ 2 वर्षांच्या कालावधीत जवळपास 500 संस्थाने आणि काही प्राचीन राज्ये विलीन करण्यात आली आणि त्यांचे 14 नवीन व्यवस्थापकीय विभाग निर्माण करण्यात आले. विलीन झालेल्या संस्थानांनी काहीच काळाने परराष्ट्र धोरण, संरक्षण आणि दळणवळण सहित सर्व अधिकार भारत सरकारला अर्पण केले. सुमारे 565 पैकी फक्त 3 संस्थानांनी म्हणजेच त्रावणकोर, भोपाळ व जोधपूर यांनी 15 ऑगस्ट पूर्वी आणि 3 संस्थानांनी म्हणजेच जुनागढ, हैदराबाद व जम्मू काश्मीर यांनी 15 ऑगस्टनंतर विलिनीकरणात समस्या निर्माण केल्या होती. या संस्थानांची माहिती आपण या व्हिडिओच्या भाग 2 मध्ये घेणार आहोत.